पण ऐका ना, तुम्ही सगळे शेतकरी आहात, तुमच्या सगळ्यांच्या चरणावरती विनंती, नाही दिवाळी गोड साजरी झाली ना, पण कुठलाही वाईट विचार अंतकरणामध्ये आणायचा नाही आणि चुकीचा विचार करायचा नाही. शेतकऱ्याला राजा म्हणतात आणि राजा कधी वाईट पाऊल उचलत नाही, ध्यानात धरा. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका. खर्च घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापिकी झाली. खर्च घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापिकी झाली. नवे कपडे घेऊ नका, काही खायला देऊ नका. पाणी पिऊन दिवाळी करू न बाबा, जहर खाऊ नका. अजिबात महाराज कुठल्या गोष्टी टेन्शन.